आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
आणि म्हणून तुम्हाला सांगायचंय की उद्याच्या निवडणुकीमध्ये आता राहिलेल्या दिवसामध्ये आपण सगळे भारतीय जनता पक्ष मेघना दिदीच्या कामाला लागायचंय. मी कुठं कमी नाही पडणार. तुम्ही म्हणाल तिथे, दिला तिथे आवाज, उभा राहायचं काम मी करेल. काय मी दिला तिथं उभा राहायचं काम करेल, जे सांगाल ते करायचं काम करेल, कुठेही कमी पडणार नाही, एवढा शब्द माझा राहील. मी आहे हयातीत तोपर्यंत, मग तुमचं सुख असो दुःख असो, कधी माझ्याकडे आलेला माणूस रिकाम्या हाताने मी पाठवलेला नाही. आणि या पुढं जरी जी जी तशी तर सरकारने मग आरोग्याच्या बाबतीत सुविधा केल्या, शिक्षणाच्या बाबतीत सुविधा केल्या, पण जेव्हा जेव्हा तुमची अडचण येईल प्रत्येक अडचणीमध्ये जसा पूर्वी राहिलो तसाच पुढे राहील, हा शब्द या निमित्ताने मी तुम्हाला देतो. पण या तालुक्याला खऱ्या अर्थानं विचार जर कोणता पाहिजे असेल तो बोर्डीकरांचा विचार आवश्यक आहे, कारण तो सर्व समाज 18 पगड जातीचे समाज इथे राहतो, 18 पगड जातीच्या सुखदुःखामध्ये जो सहभागी राहतो, तेच सांगितले बाबासाहेब आंबेडकरांनी. जो अडीअडचणीला मदत करतो, सुखदुःखात सहभागी राहतो, तो आपला दोस्त, तो आपला पाहुणा. आणि म्हणून तुमचा दोस्त, तुमचा पाहुणा, तुमचा मित्र, तुमचा सोयरा समजून उद्याच्या 20 तारखेला आपल्या मेघना दिदीच्या कमळ या निशाणीचं बटन दाबून मेघना दिदीला बहुमत मताने निवडून द्या, एवढीच विनंती आपल्या समोर करतोय. मी जगदंबेचा भोप्या आहे, भोप्या कदम आहे, आणि म्हणून जगदंबेला स्मरा आणि भोप्याला विश्वास द्या की तुमच्या पोरीला निवडून आणायची जिम्मेदारी आम्ही घेतली. हाच विश्वास उद्या पेटीमध्ये मताच्या रूपाने दाखवावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Audio Jungle.